नमस्कार, आज आपण कमीत कमी साहित्य वापरून एकदम चविष्ट असं भरलं वांगे मसाला कसं बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि ही भाजी तुम्ही बघू शकता, अगदी बघताच तोंडाला पाणी येईल एवढी छान अशी झालेली आहे. आणि अगदी 10 ते 15 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही बघू शकतात किती छान झालेली आहे. एकदम कमीत कमी मसाले आपण याच्यामध्ये वापरलेले आहेत. आणि ही भाजी जर तुम्ही एकदा बनवली ना तर रोज 1 किलो जरी वांगे आणले ना तरीसुद्धा कोणी कटणार नाही, एवढं छान आहे वांग्याची भाजी बनते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील एवढी छान आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. चला तर लगेच आपण ही वांग्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असताल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर लगेच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी इथं अशा आकाराचे वांगे घेतलेले आहेत आणि वांगे कवळेच घ्यायचे असे, म्हणजे लवकर ही भाजी शिजते असे वांगे घेतले जातात. मी इथं हे पावशेर वांगे साधारणतः. तर असे वांगे शहराकडे लवकर भेटत नाहीत, पण आता भेटले म्हणून म्हटलं चला आता याची रेसिपी बनवा. तर हे वांगे आपण आता थोडा वेळ साईडला ठेवूया. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये साधारणतः छोट्या आकाराचे एक वाटी भरून शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आणि हे शेंगदाणे आपल्याला नीट असे भाजून घ्यायचे आहेत, मीडियम गॅसवरती भाजायचे, म्हणजे सगळ्या बाजूने शेंगदाणे सारखे भाजले जातात. आणि शेंगदाणे भाजत असताना ना सतत असं हलवत राहायचं चमच्याने किंवा उलथाणीने, म्हणजे काय होतं माहिती आहे का, शेंगदाणे सगळ्या बाजूने सारखे भाजले जाते. आणि मीडियम गॅसवरतीच भाजायचे म्हणजे नीट भाजले जाते आणि त्याच्यावरचे टरफल लगेच असे वेगळे होतात. तर अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही, याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता लगेच याच्यामध्ये मी इथे एक मीडियम आकाराचा म्हणजे एकदम छोट्या आकाराचा खोबऱ्याचा तुकडा अशा पद्धतीने कट करून घेतलेला उभ्या आकारात पातळ एकदम असं, तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि हा सुद्धा 1 ते 2 मिनिटं शेंगदाण्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथं खोबऱ्याच्या ऐवजी खोबऱ्याचा किससुद्धा वापरू शकता. मी इथं अशा पद्धतीने खोबरं टाकून घेतले आणि ते सुद्धा नीट भाजायचे. अगदी 1.5 ते 2 मिनिटात हे खोबरंसुद्धा नीट असं भाजलं जातं. तर पाहू शकता अगदी 1.5 ते 2 मिनिटात व्यवस्थित हे खोबरं पण भाजलेलं आहे. याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे, जास्त पण याचा कलर डार्क करून नाही घ्यायचा. आता नीट भाजल्यानंतर लगेच आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे आणि खोबरं एखाद्या ताटात काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत आपले शेंगदाणे थंड होतात ना तोपर्यंत आपण इथे वांगे कट करून घेऊया. तर वांगे कट करण्यासाठी असा थोडासा वरचा भाग कट करायचा आहे, अशा पद्धतीने मधून असं चिरून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला भरण्यासाठी अशी जागा राहील अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने वांगे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि कवळे वांगे असल्यामुळे एकदम पटकन असे कट होतात आणि लवकर शिजतातसुद्धा. आता जर का एखादं वांग्याचं असं देठ निबार असेल किंवा असं सुकलं असेल तर अशा पद्धतीने याला असं थोडंसं असं कट करून घ्यायचं, जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. वरचा भाग थोडासा कट करायचा आणि परत अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचं आहे.
आणि कट केल्यानंतर ना असं आतमध्ये याला पाहायचं काय किडके वांगे आहेत का किंवा आळ्या आहेत का, असं चेक करून घ्यायचं एकदा. तर कधी कधी काय असतं की वांगे किडके असतात किंवा असं आतमध्ये आळे असतात, त्यामुळं आता कट केल्यानंतर लगेच याला चेक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि अशाच पद्धतीने आता सगळे वांगे कट करून घ्यायचे आहेत. आणि वांगे कट केल्याबरोबर लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे याचा कलर काळा पडत नाही. तर बघू शकता इथं सगळे वांगे मी कट करून घेतले, त्याला लगेच पाण्यात टाकून घ्यायचे. आता इथं आपले शेंगदाणे आणि खोबरंसुद्धा आता थंड झालेलं, एकदम गार करून घ्यायचे, गरम असलं नाही पाहिजे. आता लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे आणि खोबरं आपल्याला टाकून घ्यायचे आणि असंच आपल्याला मिक्सर चालू बंद करत ह्याला जाडसर अशाची भरड करून घ्यायची, जास्त असं बारीक नाही वाटून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी थोडंसं असं याला जाडसर वाटून घेतलेले. आता एका ताटामध्ये हे काढून घ्यायचे आणि तुम्ही बघू शकता मस्त असं जाडसर याला वाटून घेतले. हातामध्ये घेतल्यानंतर असं हाताला जाडसर लागलं पाहिजे, बघू शकता अशा पद्धतीने. आता लगेच याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकून घेणार आहोत. तर मी इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं, ते टाकून घ्यायचे. आता मी इथं थोडंसं लाल मिरची पावडरसुद्धा टाकणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटचं प्रमाण कमी किंवा जास्त इथं करू शकता. त्यानंतर मी इथं छोटा अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यानंतर इथं अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तर गरम मसाला मी आणखी थोडा भाजी बनवताना टाकणार आहे, त्यामुळे इथं अर्धा चमचाच टाकून घेतला आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच मी इथं छोटा अर्धा चमचा एकदम थोडंसं असं लाल मिरची पावडर टाकून घेतलेली. तर तुम्ही तिखटचं प्रमाण थोडंसं तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त इथं करू शकता. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठ हे चवीनेच टाकायचं आहे आणि हा सगळं मसाले ह्या शेंगदाण्याच्या कूटमध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर बघू शकता मी त्या हातानेच व्यवस्थित याला असं मिक्स करून घेतले आणि छान आपला असा मसाला दिसू राहिला. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा मसाला बनवून तयार झालेला. आता लगेच आपण हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर वांग्यामध्ये मसाला भरण्या अगोदर काय करायचं माहिती आहे का, असं मिठामध्ये हात बुडवून घ्यायचं आणि थोडंसं मीठ ह्या वांग्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, हे वांग्यातला जो आळणीपणा असतो ना तो पूर्णपणे चालला जातो आणि हे मीठ ह्या वांग्यामध्ये असं जिरलं जातं आणि छान असे वांग्याची चव येते. एकदम मस्त असं चविष्ट वांगं बनवून तयार होतं. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि नंतर मीठ लावून घेतल्यानंतर मग आपल्याला हा मसाला याच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. तर बघू शकता याच्यामध्ये मसाला भरल्यानंतर किती छान असं आपलं वांगं दिसू राहिलेलं आहे. बघू शकता नुसतं मसाला भरल्यानंतर मस्त असं बघूनच तोंडाला पाणी सुटतं, एवढं छान हे दिसू राहिलेलं आहे. आता सेम असं दुसऱ्या वांग्याला सुद्धा असंच करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ लावून घ्यायचं अशा पद्धतीने आणि मीठ लावल्यानंतर मग हा मसाला याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि मस्त हा मसाला ना दाबून दाबून असा आतमध्ये भरून घ्यायचा अशा पद्धतीने. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कुठले एक्स्ट्राचे मसाले आपण याच्यामध्ये वापरलेले नाही आहेत, तरीसुद्धा खूप छान आपली भाजी बनवून तयार होते. तर बघू शकता किती छान आपलं वांगं दिसू राहिलेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं मी सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे. आता लगेच आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. छान आपले वांगे दिसू राहिले, बघू शकता तुम्ही.
आता लगेच आपण याची भाजी बनवायला सुरुवात करूया. आता गॅसवर ठेवायचे कढई गरम करायला आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 छोटा चमचे तेल टाकून घ्यायचे. आता तेल थोडंसं जास्त टाकायचे. आता याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतले आणि नंतर लगेचच 2 मिडियम आकाराचे कांदे बारीक आकारात कट करून घेऊन तो टाकायचा. कांदे व्यवस्थित परतल्यानंतर लगेच एक टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा, ते सुद्धा टाकायचं आहे. टोमॅटो नीट परतल्यानंतर लगेच मी इथं अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता हा मसालासुद्धा हे टोमॅटोबरोबर नीट असा परतून घ्यायचा आहे. आता नीट असा टोमॅटोसुद्धा गार झालेला आहे. लगेच आपल्याला याच्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे आणि वांगे टाकल्यानंतर 1 ते 2 मिनटं असंच परतून घ्यायचे. मीडियम ते कमी गॅस करून आपल्याला 2 ते 3 मिनटं अशा पद्धतीने वांगे परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता लगेच आपला जो उरलेला मसाला होता तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि परत अर्धा ते 1 मिनटं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी व्यवस्थित हा मसाला व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घेतलेला आहे. आता लगेच याच्यामध्ये मी इथं अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. तर तुम्हाला भाजी सुकी करायची आहे किंवा पातळ करायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आणखी थोडंसं मी पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर मी जास्त पातळ भाजी बनवणार नाही आहे, फक्त याचा असा मसाला बनवणार आहे, त्यामुळे इथं मी पाणी थोडं टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला थोडासा रस्सा बनवायचा असेल ना तर थोडंसं जास्तसुद्धा पाणी तुम्ही टाकू शकता. आता मीठ व्यवस्थित एकदा चेक करून पाहायचं कमी का जास्त आणि झाकण ठेवून व्यवस्थित याला शिजवून घ्यायचं. तर बघू शकता एकदम 5 ते 10 मिनटाच्या आतच हे वांगे आपले शिजून तयार होतात, कारण हे वांगे कवळे असल्यामुळे पटकन असे शिजतात. आता मी इथं गॅस बंद करून घेतला होता आणि कढई खाली गॅसवरून उतरवून घेतली आणि बघू शकता किती मस्त आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. बघताच तोंडाला पाणी आणि एवढी छान ही भाजी दिसू राहिलेली आहे आणि जेवढी छान दिसते ना चवीलासुद्धा एकदम छान लागते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. आणि ही भाजी जर बनवली ना तर तुम्ही 2च्या ऐवजी 3 भाकरी खाता एवढी छान ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. एकदम झटपट आणि एकदम घरगुती पदार्थामध्येच, घरगुती साहित्यामध्येच मी इथं भाजी बनवून तयार केलेली आहे आणि खरंच खूप छान झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की अशी माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवरती नवीन असताना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळं प्लीज लाईक करा आणि नक्की एकदा अशी माझ्या पद्धतीने ही वांग्याची भाजी बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.